मंद वाऱ्यात तरंगणारा पक्ष्यांचा किलबिलाट आणि त्या शांत वातावरणात सनईची सुमधुर धून. आज श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र गोंदावले येथे भक्तिभावाची आसमांत भरून टाकणारी घटना घडली. होय, कारण आज रोवली गेली श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ. देवस्थान ट्रस्टच्या वतीने हा पवित्र सोहळा साक्षात भक्तीचा, श्रद्धेचा आणि अध्यात्माचा संगम ठरला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही 5 डिसेंबरपासून पुण्यतिथी महोत्सवाची सुरुवात होणार आहे. तर 14 डिसेंबर मार्गशीर्ष कृष्ण 10 म्हणजेच 14 डिसेंबर मार्ग कृष्ण 10 रोजी परंपरेनुसार गुलालाच्या मंगल कार्यक्रमाने या भव्य उत्सवाची सांगता होणार आहे. यापूर्वी 4 डिसेंबरला दत्त जयंती आणि पौर्णिमा असल्याने या संपूर्ण परिसरात भक्तांची मोठी गर्दी जमणार आहे. गोंदवलेचे हे क्षेत्र म्हणजे रामनामाचा जणू अखंड झरा. लाखो भाविक श्रीराम जय राम जय जय राम या नामस्मरणासाठी येथे येतात आणि श्रींच्या प्रसादाचा लाभ घेत मानसिक समाधानाने भक्तिभावाच्या शिदोरीने आपल्या गावाकडे परततात. 10 दिवस चालणारा हा महोत्सव भक्तांसाठी एक अनोखी पर्वणीच असते. दररोज भजन, कीर्तन, प्रवचन, आध्यात्मिक कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर दुमदुमून जातो. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेशातून लाखो भाविक या पवित्र उत्सवाचा साक्षीदार होण्यासाठी गोंदवलेला येत असतात. आज सर्व विश्वस्तांच्या उपस्थितीत मुहूर्तमेढ रोवण्याचा सोहळा पार पडला. सर्व विश्वस्तांच्या, कर्मचाऱ्यांच्या व सेवेकरांच्या हस्ते या उत्सवाच्या तयारीला वेग आला आहे. चला तर मग पाहूया या पवित्र मुहूर्तमेढ कार्यक्रमातील काही खास क्षण.
उमामहेश्वराभ्यो नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यो नमः. षटीपुरन्दराभ्यो नमः. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज देवताभ्यो नमः. सर्वग्रामदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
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 पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, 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 पतित पावन सीताराम.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.
हरि ओम वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आचम्य स्वाहा, नराय स्वाहा, मदनाय स्वाहा, गोविन्दाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीकृष्णाय.